प्रथम बांधकाम करता येते आणि नंतर नियमित करता येते की धारणा राज्यातील झोपडपट्ट्यांच्या वाढीवरून दिसून येते की बेकायदेशीर बांधकामांना चालना देते. मुंबई उच्च न्यायालय. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबई उच्च न्यायालयाने बेकायदेशीर विध्वंसाला आव्हान देणारी याचिका फेटाळून लावली आणि म्हटले की निरक्षरता हा बेकायदेशीर कृत्यांसाठी बचाव असू शकत नाही. मुंबई उच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की प्रथम बांधकाम करता येते आणि नंतर बांधकाम नियमित करता येते हा विश्वास बऱ्याचदा खरा ठरतो. हे महाराष्ट्र राज्यात झोपडपट्ट्या आणि बेकायदेशीर बांधकामांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येते. न्यायालयाने बहुमजली घराच्या कथित बेकायदेशीर पाडकामाला आव्हान देणारी रिट याचिका फेटाळून लावली, असे म्हटले की निरक्षरता हा बेकायदेशीर कृत्यांसाठी बचाव असू शकत नाही. संविधानाच्या कलम 226 अंतर्गत मदत मागणाऱ्या याचिकाकर्त्याने अनधिकृत बांधकाम नियंत्रण सिडको लिमिटेड यांनी पाडकाम केल्याने त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्याचा दावा केला आहे आणि 5 कोटी रुपयांची भरपाई मागितली. अशा याचिका केवळ अंतरिम मदतीसाठी न्यायालयांची दिशाभूल करण्यासाठी दाखल करण्यात आल्या होत्या. हे लक्षात घेऊन न्यायालयाने याचिकाकर्त्यांवर 5 लाख रुपयांचा दंड ठोठावला. न्यायमूर्ती AS Gadkari आणि न्यायमूर्ती कमल खट्टा यांच्या खंडपीठाने टिप्पणी केली की कायद्यानुसार आणि याचिकाकर्त्याने जमिनीची मालकी सिद्ध केलेली नाही किंवा 50 वर्ष जुनी रचना अस्तित्वात असल्याचे सिद्ध केलेले नाही हे मान्य केलेल्या वस्तुस्थिती लक्षात घेता कोणत्याही इक्विटीचा दावा करू शकत नाही आणि न्यायालयाकडून त्यांच्या विधानावर विश्वास ठेवण्याची अपेक्षा करू शकत नाही. याचिकाकर्त्याला केवळ निरक्षरतेच्या आधारावर बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी बचाव करण्याची आवश्यकता आहे. जर या याचिका विचारात घेतल्या गेल्या तर ते पूर्णपणे अधर्म होईल. आम्ही सर्वोच्च न्यायालयाने नमूद केलेल्या कायद्याने बांधील आहोत आणि आम्ही समन्वयक खंडपीठाच्या निरीक्षणाशी सहमत आहोत आणि याचिका फेटाळून लावतो. अधिवक्ता तपन तथ्य यांनी याचिकाकर्त्याचे प्रतिनिधित्व केले, तर अतिरिक्त सरकारी वकील स्नेहल जाधव यांनी प्रतिवादीच्या वतीने हजेरी लावली. थोडक्यात माहिती, याचिकाकर्त्याच्या म्हणण्यानुसार तो 50 वर्षाहून अधिक काळ या मालमत्तेत राहत होता. मूळ घर जीर्ण अवस्थेत असल्याने ते पाडण्यात आले आणि कोणतीही परवानगी न घेता बहुमजली इमारत पुन्हा बांधण्यात आली. त्यांना महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर रचना कायदा 1966च्या कलम 54 अंतर्गत नोटीस मिळाली, परंतु त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्याऐवजी त्यांनी नोटीस रद्द करण्यासाठी दिवाणी खटला दाखल केला. दिवाणी न्यायालयाने सुरुवातीला यथास्थिती आदेश दिला होता, परंतु तरीही तोडफोड करण्यात आली.
न्यायालयाचे तर्क. उच्च न्यायालयाने टिप्पणी केली की आमच्या मते संविधानानुसार हक्क मागणाऱ्या नागरिक नागरिक म्हणून आपले कर्तव्य पार पाडण्यास बांधील आहे. निरक्षर असल्याच्या नावाखाली याचिकाकर्त्याने कायद्याचे उघड उल्लंघन करण्याचा प्रयत्न केला आहे. खंडपीठाने असे नमूद केले की याचिकाकर्त्याने अशिक्षित असल्याच्या नावाखाली सर्वोच्च न्यायालयाचे रचना पाडण्याच्या बाबतीतील निर्देशांमध्ये दिलेल्या निकालाचे समर्थन मागितले. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले होते की जर कार्यकारी मंडळाने एखाद्या व्यक्तीची मालमत्ता केवळ त्या व्यक्तीवर गुन्ह्याचा आरोप आहे या आधारावर मनमानी पद्धतीने पाडली तर ते अधिकाऱ्यांचे पृथक्करण उल्लंघन करते. कायदा हातात घेणाऱ्या सार्वजनिक अधिकाऱ्यांना उच्च हस्तेपणासाठी जबाबदार धरले पाहिजे. तथापि उच्च न्यायालयाने स्पष्ट केले की सर्वोच्च न्यायालयाचा एखाद्या नागरिकाला बेकायदेशीरपणे बांधकाम करण्याचा हेतू नव्हता किंवा परवानगीही नव्हती. याचिकेत केलेल्या टणक विधानाव्यतिरिक्त याचिकाकर्त्याने त्याची मालकी सिद्ध करण्यासाठी कोणतीही सहाय्यक कागदपत्रे जोडण्यात अयशस्वी ठरले आहे. जर याचिकाकर्त्याला मनाई आदेशासाठी दिवाणी खटले दाखल करता आले तर तो आर्किटेक्टकडे जाऊ शकतो. त्याने तसे न करण्याचा निर्णय घेतला. याचिकाकर्त्याने व्यापक विश्वासाचे पालन केले की कोणत्याही सक्षम अधिकाऱ्यांनी नोटीस जारी केल्यास प्रथम बांधकाम केले जाऊ शकते आणि नंतर ते नियमित केले जाऊ शकते असे त्यात नमूद केले आहे. आम्हाला असे आढळून आले आहे की हा विश्वास बरेचदा खरा आहे, कारण आम्ही महाराष्ट्र राज्यात झोपडपट्ट्या आणि बेकायदेशीर बांधकामांमध्ये वाढ होताना पाहिले आहे आणि त्या पाडण्यासाठी कोणतीही कारवाई केलेली नाही. राज्य अधिकाऱ्यांची ही निष्क्रियता याचिकाकर्त्यांसारख्या व्यक्तींच्या इच्छांना बळकटी देते असे खंडपीठाने म्हटले आहे. परिणामी न्यायालयाने आदेश दिला की आम्हाला असे आढळून आले आहे की कायद्याने स्थापित असूनही अशा याचिका केवळ संधी मिळण्यासाठी आणि न्यायालयांना काही प्रकारे किंवा स्वरूपात दिशाभूल करून अंतरिम दिलासा मिळवण्याच्या उद्देशाने दाखल केल्या जातात. याचिकाकर्त्यांच्या या वर्गाला रोखण्यासाठी आम्ही याचिकाकर्त्यांवर 5 लाख रुपयांचा दंड आकारण्याचा आणि याचिका फेटाळण्याचा प्रयत्न केला. तथापि याचिकाकर्त्याच्या विद्वान वकिलाच्या प्रामाणिक विनंतीवरून आम्ही ते करण्यापासून स्वतःला परावृत्त करतो. त्यानुसार उच्च न्यायालयाने याचिका फेटाळली.